आज मी रव्याचे मोदक बनवणार आहे. अगदी झटपट होतात, कमीत कमी साहित्यामध्ये बनवून होतात आणि दहा दिवस हे चांगले टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि एक वाटी इथे मी रवा घेतली आहे. रवा बारीक घेतले आहे. रवा जर बारीक नसेल तर जाड रव्यालाच थोडंसं मिक्सरवरती फिरवून तुम्ही ते वापरू शकता. तर आता आपण हे रवा कोरडंच भाजून घेऊयात आणि नंतर यामध्ये आपण तूप घालणार आहोत. एक दोन मिनिटच आपल्याला हे रवा कोरडं भाजून घ्यायचं आहे आणि रवा हे सतत पळीने हलवत राहायचं आहे, म्हणजे रवा सर्व बाजूने चांगलं असं भाजलं जाईल. तर तर इथे हे मिनिटभर रवा चांगला असं भाजून घेतलेले आहे. आता यामध्ये दोन चमचे तूप घालूयात. तर इथे मी आता दोन चमचे घालत आहे, नंतर लागेल तसं यामध्ये मी तूप घालणार आहे. तर तूप आता या रव्यामध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात आणि अजून थोड्या वेळ आपण हे रवा चांगलंसं भाजून घेऊयात. अशा प्रकारे पळीने दाबून आपल्याला हे तूप या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे थोड्या वेळ मी रवा भाजून घेतलेले आहे. परत एकदा यामध्ये तूप घालूयात. तर इथे मी एक चमचा यामध्ये तूप घातलेले आहे. परत एकदा आपण हे रवा चांगलंसं भाजून घेऊयात. रव्याचं खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. शिऱ्यासाठी आपण जसे रवा भाजून घेतो त्याच प्रकारे आपल्याला हे शिरा चांगलंसं भाजून घ्यायचं आहे. तर इथे हे रवा चांगलंसं भाजलं गेलेलं आहे. रव्याचा खमंग वास येत आहे. रवा चांगलंसं भाजून झालं की आता यामध्ये किसलेलं खोबरं घालूयात. तर इथे मी अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतले आहे. ज्या वाटीने रवा घातले होते त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतले आहे. एकच वाटी आपल्याला हे सेट करायचं आहे आणि सर्व साहित्य त्याच वाटीने यामध्ये घालायचे आहेत. तर मिनिटभर आपण हे खोबरं या रव्यासोबत भाजून घेऊयात. खोबरं हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. तर इथे हे खोबरं आणि रवा चांगलंसं भाजून झालेलं आहे. तर आता आपण हे एका परातीमध्ये काढून घेऊयात. रवा गरम आहे तर लगेचच आपण यामध्ये बाकीचे साहित्य घालूयात. तर इथे मी पाव चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि यामध्ये आता अर्धा चमचा पिठी अर्धी वाटी पिठी साखर घालूयात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. तर आता आपण हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. सर्व चांगलं असं मिक्स करून झालं की आता यामध्ये दोन चमचे दूध घालूयात. तर इथे हे तापलेलं दूध आहे, गरम गरम दूधच यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थितरित्या आपण परत एकदा हे चांगलंसं मिक्स करून घेऊयात. तर अजून परत एकदा इथे मी एक चमचा दूध घातलेले आहे. लागेल तसं यामध्ये आपल्याला हे दूध घालायचं आहे.
तर इथे मी पाच ते सहा चमचे दूध घातले आहे. दुधाऐवजी तूप गरम करून घातलं तरीही चालेल. तर इथे हे मिश्रण हातामध्ये बांधलं जात आहे, म्हणजे यामध्ये दूध हवं तेवढं व्यवस्थित असं टाकलं गेलेलं आहे. याचे मोदक आता आपल्याला बनवता येतील. तर आता आपण मोदक बनवून घेऊया. तर इथे मी मोदकचं मोल्ड घेतलेले आहे. आता यामध्ये या मोल्डमध्ये थोडंसं आपण पहिले मिश्रण घालूयात आणि व्यवस्थितरित्या बोटाने दाबून घेऊयात आणि नंतर आपण यामध्ये सर्व मोल्ड भरून घेऊयात. तर अशा प्रकारे बोटाने दाबून दाबून भरल्यामुळे मोदकला छान असे कळी पडतात आणि मोदक तुटत नाही. तर इथे मी हे सर्व मोल्ड भरून घेतलेले आहे. तर इथे हे तुम्ही बघू शकता या मोदकांना किती छान असे सुंदर कळी पडलेले आहेत. तर अशा प्रकारे छान अशा आकारामध्ये हे मोदक तयार आहेत. हे रव्याचे मोदक चांगले असे झटपट बनतात आणि कमी साहित्यांमध्ये हे रव्याचे मोदक बनवून होतात आणि महत्त्वाचं म्हणजे हे दहा दिवस चांगले टिकतात, खराब होत नाही. तर या गणेश चतुर्थीला हे रव्याचे मोदक नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.